ही गोष्ट आहे एका धिप्पाड पण निरागस मनाच्या मुलाची, जो सातवीमध्ये सहा वेळा नापास झाला होता. तो रोज मार खायचा, पण रोज मार खाऊन पण तो शाळा कधीही चुकत नव्हता. तो शिक्षणामध्ये कमकुवत होता. नानाच्या आतल्या आत्मसन्मानाची आणि संयमाची ही गोष्ट आपल्याला खूप काही शिकवते. शेवटी नाना म्हणतो, माझं उत्तर बरोबर येईल आणि त्या दिवशी मी सगळा हिशोब चुकता करेन. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी सातवीच्या वर्गात असताना माझ्या वर्गात गेल्या सहा वर्षापासून नापास होणारा एक जण व्यक्ती होता. आम्ही त्याला सगळेजण नाना म्हणायचो. आमच्याच गल्लीत राहायला होता तो. आमच्यापेक्षा वयाने खूप मोठा होता. मिशासुद्धा चांगल्याच वर आलेल्या होत्या. आणि हा नाना अंगाने धिप्पाडच्या धिप्पाड होता. म्हणजे आमचं मास्तर त्याच्या खांद्याला लागायचं. अंगाने पैलवान असणारा गडी, पण अभ्यासात पार दरिद्री. नानाला काहीच येत नव्हतं आणि दरवर्षी नाना नापास व्हायचा. त्यात आमच्या मास्तरने एक नियम असा केला होता, वर्गात विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जो विद्यार्थी बरोबर देईल त्याने वर्गातल्या सगळ्या पोरांच्या मुस्काटीत मारायचे. त्यावेळचे मास्तर असा नियम करायचे आणि यामध्ये काय व्हायचं, त्या भीतीने सगळी पोरं मन लावून अभ्यास करायची. पण नानाच्या डोक्यात काहीच राहत नव्हतं आणि त्याचा परिणाम म्हणजे नाना दररोज न चुकता वर्गातल्या प्रत्येकाचा मार खायचा आणि पोरं पण नानाला मारताना जोरात रट्टा द्यायची. नाना डोळे गच्च मिटून हाताची घडी घालून उभा राहायचा. पोरांनी कधीच नानावर दयामाया दाखवली नाही. मला मात्र नानाची फार किव यायची. तरीही नाना दररोज शाळेत न चुकता यायचा. उलट सर्वांच्या आधी नाना वर्गामध्ये हजर असायचा. सकाळी आलेला नाना व्यवस्थित दिसायचा आणि शाळा सुटल्यावरचा नाना म्हणजे दोन्ही गाल लाल भडक सुजलेली आणि डोळे पार रडून रडून खोल गेलेले दिसायचे. एक दिवस शाळा सुटल्यावर मी जवळ जाऊन नानाला विचारलं, म्हणलं, नाना कशाला येतोस रे शाळेत? तुला काही येत नाही, रोज पोरं तुला मारतात, तू कुणाला काहीच बोलत नाहीस. मला कळत नाही एवढं सहन करून सुद्धा तू कधी शाळा का चुकवत नाहीस? कशासाठी हे तू करतो आहेस? त्यावर नानाने माझ्या डोक्यावर हात ठेवून केसातून हळूवार बोटे फिरवली. माझ्याकडे पाहत त्याने डोळे गच्च मिटले, डोक्यावरचा हात काढून घेतला आणि नाना तसाच पाठमोरा होऊन झपझप पावले टाकत निघून देखील गेला. मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर नानाने दिलंच नाही. रोज शाळा भरत राहिली आणि रोज नाना न चुकता मार खात राहिला, तोंड सुजवून घेत राहिला. मास्तराने प्रश्न विचारला की आपोआपच नाना मनानेच उभा राहायचा, अगदी तसाच डोळे गच्च मिटून. आणि मग ज्या पोरानं उत्तर बरोबर दिलेलं असायचं ते उड्या मारत नानांजवळ जायचं आणि खाडकन नानाच्या जोरात मुस्काटीत द्यायचं. पाचही बोटे नानाच्या गालावर जशी तशी उमटायचे आणि मी हे सगळं केविलवाणीपणे बघत असायचो.
आणि एक दिवस घडलं असं, मास्तरने एक प्रश्न विचारला. तो प्रश्न असा होता की गावाबाहेर बायका जिथं धुणं धुवायला जातात त्या जागेला काय म्हणतात? आम्ही सगळ्यांनी जमेल तशी उत्तरे दिली. कोणी सांगितलं ओढा म्हणतात, कोणी सांगितलं नदी म्हणतात, वगळ म्हणतात, आड, विहीर, तलाव, तळं, डबकं, पोहरा अशी प्रत्येकाने जमेल तशी उत्तरे दिली. तर कोणी खूप डोकं खाजून काहीतरी उत्तरे दिली, पण मास्तर उत्तर चुकीचं आहे असंच सांगत होते. नाना शांत बसून सगळीकडे पाहत होता. सगळ्यांची उत्तरे चुकली होती. गोंधळ शांत झाला आणि नानाने हात वर केला. जसं नानाने हात वर केला तशी सगळी पोरे एकसाथ मान वळवून नानाकडे बघायला लागली. मास्तरही नानाकडे एकटक बघतच राहिले. त्याच शांततेत नाना शांतपणे उभा राहिला आणि हाताची घडी घालून नानाने मान ताठ करून उत्तर दिलं, गुरुजी, गावाबाहेर बायका ज्या जागेवर धुणं धुतात त्या जागेला पानवटा म्हणतात. आणि एका झटक्यात गुरुजी म्हणाले, नाना लेका, तुझं उत्तर तर बरोबर आहे. मास्तर जसं उत्तर बरोबर आहे म्हणाले तसा नानाने मोठा दीर्घ श्वास घेतला. वर्गातली सगळी पोरं थरथर कापायला लागली आणि नानाने सगळ्यात आधी वर्गाचं दार लावून दाराची आतली कडी लावून घेतली. त्याने कडी लावल्याबरोबर सगळी पोरं मोठ्याने बोंबलायला लागली. मी शांतपणे नानाकडे पाहत होतो. मलाही एक त्याची मुस्काटीत बसणारच होतं, पण मनातून मी खूप आनंदी झालो होतो. नानाचा चेहरा लालबुंद झाला होता, डोळे मोठे झाले होते आणि नाना आता सगळ्या वर्गावर तुटून पडणार होता. मास्तरांनीच नियम केलेला असल्यामुळे मास्तर नानाला अडवू शकत नव्हते. तरीही नानाचा तो राग पाहून मास्तर दबकतच हळूच नानाला म्हणाले, नाना जाऊ दे, सोड रे, लेकरं लहान आहेत. मास्तरांचं वाक्य पूर्ण झालंच नाही. नानाने अक्षरशः मास्तराला लहान मुलांसारखं दोन्ही हाताने उचलून घेतलं आणि अलगद नेऊन खुर्चीवर ठेवलं. आणि त्यानंतर गेल्या जवळजवळ सात वर्षाचा तो अन्याय नानाला आठवला. पोरं हात जोडून ओरडत होती, मास्तरला विनवण्या करत होती, पण त्यांचाही नाईलाज होता. आणि नानाने सुरुवात केली. एक एक पोरगं कॉलरला धरून नानाने उभं केलं आणि नानाने असं झोडपून काढायला सुरुवात केली की बस, एका मुस्काटीत पोरगं खाली आडवं होऊन पडायचं. ते बघून बाकीचे सगळे जोरात बोंबलत होते. नाना पेटलेलाच होता. सगळा वर्ग ओला होताना दिसायला लागला. त्याच्या एका रट्ट्याने पोरं चड्डी ओली होईस्तोवर बोंबलत होते. काही पोरं ते बघूनच मारायच्या आधीच लघवी करत होते. वर्गातला कालवा वाढतच राहिला. नानाने जितकं आजवर घेतलं होतं ते व्याजासहित परत केलं. सगळ्यात शेवटी नाना माझ्याजवळ आला. मला त्याची कसलीच भीती वाटत नव्हती. उलट मला मनातून खूप आनंद झाला होता. नानाने माझी कॉलर धरली, हिसका देऊन मला उभं केलं. मी उभा राहिलो. नानाकडे एकटक पाहत राहिलो. माझ्या चेहऱ्यावरचा तो आनंद त्याने समजून घेतला. नानाने माझी कॉलर ढिली केली. मुस्काटीत मारायला उचललेला हात नानाने अगदी मायेने माझ्या गालावरून फिरवला.
त्यावेळी माझ्या मोठ्या भावाची जागा नानाने घेऊन मनामध्ये घर करून गेलं. गालावरून हात फिरवून त्याने अगदी तसाच हात माझ्या डोक्यावरून फिरवत म्हणाला, कळलं का तुला मी आजपर्यंत शाळा का बुडवली नाही ते? कारण मला माहीत होतं एक ना एक दिवस माझं उत्तर बरोबर येईल आणि त्या दिवशी मी सगळा हिशोब चुकता करून टाकेन. नानाने त्यांचं दप्तर उचललं, कडी काढून त्यांनी दार उघडलं आणि नाना वर्गाच्या बाहेर नव्हे तर शाळेच्याच बाहेर गेला, कायमचा निघून गेला. त्यानंतर नाना शाळेमध्ये कधीच दिसला नाही. प्रत्येकाचा एक ना एक दिवस येत असतो. तर मित्रांनो, आजची हृदयस्पर्शी स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. ही स्टोरी इंटरनेटवरती एकाने शेअर केली होती, त्यांचेही मनापासून आभार. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.